शेती आहे का? राम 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 राम.
नमस्कार, राम राम पाहुणं.
बऱ्याच दिवसांनी आलो.
या पाहुणं, बसा बसा. कशी तब्येत पाणी?
अहो आता काय सांगायचं, डोकं, कंबर, पाय, गुडघा फार दमंग आहे बघा. आणि पाण्यासारखा पैसा नुसतं वाहतोय.
एक काम करा, आमचे एक परिचयाचे आहेत, माझे मित्र आहेत.
बर
हा, गुरुप्रसाद आयुर्वेद म्हणून आहे, त्यांचं तेल एकदा वापरून बघा, शंभर टक्के फायदा पडेल,
बर, नक्की का?
शंभर टक्के फायदा पडेल.
एकदा अहो लय गुडघा दुखते, मला सहन होईना. पण एकदा त्या कंपनीचं कोण तो आहे त्यांना बोलवा एकदा आणि त्या औषध मागवा माझ्याकडे. खरंच तुम्ही मागवा.
माझे मित्रच आहेत ते, लगेच बोलवतो त्यांना.
बर बर, बोलवा. मला काय सहन होत नाही बघा.
नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे.
हॅलो, गुरुप्रसाद आयुर्वेद.
हा बोला.
हा नमस्कार. हा, माझे एक मित्र आलेले. हा, त्यांना गुडघ्याचा जरा त्रास आहे, डोकं पण दुखतंय, तर याल का दुकानात भेटायला?
हा काका, एक दहाच मिनिटात पोहोचतो मी तुमच्यापाशी.
हा हा, या या, आम्ही वाट बघतो.
I I I I I I.
येते. शेती पाणी कसं चाललंय?
काय चाललंय?
पाऊस पाणी चांगलं ना यावर्षी?
आले पाऊस, पण सगळं शेतातलं सगळं धान्य वाहून गेलं पावसानं. काय सांगायचं?
यावर्षी जरा जास्तच पाऊस झाला.
काका बोलवलं मला?
नमस्कार, या या, वेळेवर आलात.
नमस्कार नमस्कार.
हे आमचे मित्र आहेत, आमचे मित्र आहेत हे.
काय म्हणताय? बर बर बर. हा, काय त्रास आहे त्यांना?
यांचा यांना गुडघेदुखीचा त्रास आहे आणि शिवाय डोकं पण दुखतंय.
होय का? हा हा, दोनच मिनिटं थांबा, तुमचा त्रास पूर्ण घालवू आपण. आपला आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, आपण गेली आठ ते दहा वर्ष झालं विकतोय आतापर्यंत. रिझल्ट इतका परफेक्ट आहे ना, तुम्ही औषध आत्ता वापरायचं, दहा मिनिटात तुम्हाला आराम. ही बॉटल बघा पावरची, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, डोकंदुखी, सर्दीला वापरायची. गुडघा दुखतोय ना, हिचा असा मसाज करायचा, दहा मिनिटात आराम पडणार तुम्हाला. ही भारतामध्ये पहिली बॉटल आपण बनवली. तुम्हाला पाच मिनिटात डोकंदुखी थांबतं. सर्दीला थोडं घ्यायचं, हलका वास घ्यायचा, पाच मिनिटात सर्दी थांबणार. ह्या बॉटल पुढे शंभर बॉटल आणा, सगळ्या बॉटल फिक्या पडणार. सगळ्यात पॉवरफुल बॉटल आहे आपली. ही बॉटल फक्त चांगली हलवायची, कॅप खोलायची, ही आतली कॅप काढा आणि आता तुम्ही लावा इथं बॉटल, तुम्हाला आराम किती पडतोय बघा. जबरदस्त रिझल्ट आहे या बॉटलचा, जबरदस्त रिझल्ट आहे. ही बॉटल मसाज करायची, ही घ्या तुम्ही, मसाज करा गुडघ्याला, तुम्हाला किती फरक पडतोय बघा.
खूप दुखतोय ना गुडघा तुमचा?
हो हो.
आता तुम्हाला दहा मिनिटात आराम पडेल बघा. एकदम पावरचं तेल आहे. आता तुम्हाला मी बॉटल दिलेलीच आहे हा, तर ती वापरून बघा.
हा.
सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम लावा. ओके, चला येऊ मी.
हे तुमचे पैसे घ्या.
हा
ठीक आहे, पैसे.
ओके, चालेल चालेल, लावा तुम्ही सकाळ संध्याकाळ.
हो हो.
काका येऊ, चला चला, Okay okay.
धन्यवाद.
चला शेठजी, आम्ही आता निघतो. आता हे एकदा बॉटल वापरून बघतो.
तुम्ही हा हा वापरून बघा आणि रिझल्ट कसा आहे सांगा आम्हाला.
बर बर, राम राम.
राम राम. या पाहुणा निवांत.
हो हो.